मित्र हो, धम्मचक्र प्रवर्तन दिनाच्या सर्व भारतीयांना खूप खूप शुभेच्छा. चौदा ऑक्टोबर एकोणीसशे छप्पन रोजी बाबासाहेब डॉक्टर भीमराव रामजी आंबेडकरांनी भन्ते चंद्रमणी यांच्या हस्ते नागपूर मुक्कामी बौद्ध धम्माची दीक्षा घेतली आणि आपल्या लाखो अनुयायांना बौद्ध धम्माची दीक्षा दिली. बाबासाहेबांनी स्वतः आपल्या लाखो अनुयायांना बौद्ध धम्माची दीक्षा दिली. अशा रीतीने भगवान बुद्धानंतर आणि सम्राट अशोकानंतर जगातील सर्वात मोठं धम्मचक्र प्रवर्तन बाबासाहेब डॉक्टर भीमराव रामजी आंबेडकरांनी केले आहे. तो दिन धम्मचक्र प्रवर्तन दिन म्हणून ओळखला जातो. नागपूरला बाबासाहेब आंबेडकरांनी धम्माची दीक्षा घेतली आणि आपल्या लाखो अनुयायांना बौद्ध धम्माची दीक्षा दिली. बौद्ध धम्मच का निवडला बाबासाहेब आंबेडकरांनी? कारण बाबासाहेब आंबेडकरांनी जगातील सर्वात जगातल्या सर्व धर्मांचा अभ्यास केला, गहन अभ्यास केला, खूप चिंतन केलं, खूप अभ्यास केला आणि त्यांच्या निदर्शनास आलं. अर्थात तत्पूर्वी बाबासाहेबांनी घोषणा केली होती तेरा ऑक्टोबर एकोणीसशे पस्तीस रोजी येवल्याला की मी ज्या हिंदू धर्मात मी जन्माला आलो असलो तरी हिंदू धर्मात मरणार नाही, अशी घोषणा बाबासाहेब आंबेडकरांनी केली होती. आणि त्यानंतर मग बाबासाहेब आंबेडकरांनी जगातील सर्व धर्मांचा जवळपास एकवीस वर्ष अभ्यास केला आणि त्यांच्या लक्षात आलं की बुद्ध धम्म हा माणूस केंद्रबिंदू मानून स्थापन करण्यात आला आहे. अर्थात बुद्धाची शिकवण ही माणसाला केंद्रबिंदू मानून करण्यात आलेली आहे, देण्यात देण्यात आलेली आहे. बुद्ध हा माणसाला केंद्रबिंदू मानतो. बुद्ध हा माणसा माणसामध्ये भेदभाव करत नाही. बुद्ध धम्म हा स्त्री पुरुषांमध्ये भेदभाव करत नाही. अर्थात बौद्ध धम्म हा समता, स्वातंत्र्य, बंधुता, न्याय, स्त्री पुरुष समानता, संधीची दम समानता, दर्जाची समानता देतो. आणि म्हणून बाबासाहेब आंबेडकरांनी बौद्ध धम्माचा स्वीकार करायचं ठरवलं. तेरा ऑक्टोबर एकोणीसशे पस्तीस रोजी येवल्याला घोषणा केली आणि चौदा ऑक्टोबर अशोक विजयादशमीच्या दिवशी चौदा ऑक्टोबर एकोणीसशे छप्पन रोजी भंते चंद्रमणीजी यांच्या हस्ते बाबासाहेब आंबेडकरांनी स्वतः बौद्ध धम्माची दीक्षा घेतली आणि आपल्या लाखो अनुयायांना बाबासाहेब आंबेडकरांनी बौद्ध धम्माची दीक्षा दिली. अशा रीतीने बुद्धानंतर आणि सम्राट अशोकानंतर जगातील सर्वात मोठे धम्मचक्र प्रवर्तन बाबासाहेब डॉक्टर भीमराव रामजी आंबेडकरांनी केले आहे. आज हा खूप आनंदाचा क्षण आहे, कारण माणसाला माणूस मानना मानणारा धम्म म्हणजे बौद्ध धम्म आहे. बौद्ध धम्मामध्ये मनुष्य सर्व मनुष्य समान असतात. सर्व मनुष्य अर्थात स्त्री पुरुष सुद्धा समान आहेत, समान असतात आणि सर्वांना बौद्ध धम्म पद्धतीने बौद्धाचार्य होता येतं, उपासक उपासिका म्हणून जीवन आपलं जगता येतं बौद्ध धर्मामध्ये. त्यानंतर भंतेजी होता येतं, भिक्षू होता येतं, भिक्षुनी होता येतं, कोणत्याही पदापर्यंत पोहोचता येतं. बौद्ध धर्मातील कोणत्याही पदापर्यंत बौद्ध अनुयायांना पोहोचता येतं. सर्व स्वातंत्र्य आहे बौद्ध धर्मामध्ये आणि म्हणून बाबासाहेब आंबेडकरांनी बौद्ध धर्माची दीक्षा घेतली. नागपूरला चौदा ऑक्टोबर एकोणीसशे छप्पन साली नागपूर मुक्कामी बाबासाहेब आंबेडकरांनी भंते चंद्रमणीजी यांच्या हस्ते बौद्ध धर्माची दीक्षा घेतली आणि लाखो अनुयायांना आपल्या लाख आपल्या लाखो अनुयायांना बाबासाहेब आंबेडकरांनी बौद्ध धर्माची दीक्षा दिली, स्वतः दिली. अशा रीतीने जगातील सर्वात मोठे धम्मचक्र प्रवर्तन बुद्धानंतर आणि सम्राट अशोकानंतरचं जग जगातील सर्वात मोठं धम्मचक्र प्रवर्तन बाबासाहेब आंबेडकरांनी केलं. बौद्ध धम्म स्वीकारण्यात मागील अनेक कारणं बाबासाहेब आंबेडकरांनी सांगितलेली आहेत. त्यांनी जे जे आंदोलनं केली त्यातून त्यांना त्यांना जे योग्य वाटलं ते त्यांनी केलं. अर्थात बाबासाहेब जेव्हा मॅट्रिक पास झाले तेव्हा कृष्णाजी अर्जुन केळुसकर यांनी एक चरित्र, बुद्धचरित्र लिहिलं होतं आणि बाबासाहेब मॅट्रिक पास झाले म्हणून त्यांचा सत्कार ठेवण्यात आला होता. त्या सत्काराप्रसंगी केळुसकर गुरुजींनी बाबासाहेब आंबेडकरांना बुद्धचरित्र भेट दिलं होतं. या बुद्धचरित्राचा बाबासाहेब आंबेडकरांवर खूप मोठा प्रभाव पडला असे बाबासाहेब म्हणतात. केळुसकर गुरुजींनी हे बुद्धचरित्र बडोदा इन्फंट्रीसाठी लिहिलं होतं, अर्थात बडो बडोदा सरकारसाठी लिहिलं होतं. हे पुस्तक बाबासाहेबांना त्यांनी भेट म्हणून दिलं आणि बाबासाहेबांच्यावर या बुद्धचरित्राचा खूप मोठा प्रभाव पडल्याचे बाबासाहेब म्हणतात.
आणि म्हणून मग बाबासाहेबांनी जगातल्या सर्व धर्मांचा अभ्यास केला, गहन अभ्यास केला आणि त्यानंतर त्यांच्या लक्षात आलं की बुद्ध धम्म हा तर्कावर आधारले आधारलेला आहे, समतेवर आधारलेला आहे आणि मानवतेवर आधारलेला आहे. माणुसकी असलेला धर्म धम्म कोणता जर असेल तर तो बौद्ध धम्म आहे. शांती, अहिंसा, प्रज्ञा, शील, करुणा, मैत्री शिकवणारा धम्म म्हणजे बौद्ध धम्म आहे. आणि म्हणून बाबासाहेब आंबेडकरांनी बौद्ध धम्माची दीक्षा स्वतः घेतली. बौद्ध <clears throat> धम्म बौद्ध भिक्षू चंद्रमणीजी यांच्या नेतृत्वात आणि त्यानंतर बाबासाहेब आंबेडकरांनी स्वतः लाखो अनुयायांना बौद्ध धम्माची दीक्षा दिली. अशा रीतीने बाबासाहेब आंबेडकरांनी जगातील सर्वात मोठे धम्मचक्र प्रवर्तन केले आहे. अशोक विजया दशमीच्या दिवशी हा कार्यक्रम आयोजित करण्यात आला होता, कारण या दिवसाला अडीच हजार वर्ष पूर्ण होणार होते आणि म्हणून अशोक विजयादशमीच्या दिनीच बाबासाहेबांनी बौद्ध धम्माची दीक्षा घ्यायचं ठरवलं होतं. आपल्याला माहीतच आहे की बुद्धाचा धम्म हा चरत भिक्खवे चारिक बहुजन हिताय बहुजन सुखाय आहे. अर्थात बहुजनांच्या हितासाठी आणि बहुजनांच्या सुखासाठी हा बौद्ध धम्म बाबा तथागत भगवान बुद्धाने सांगितलेला आहे, उपदेश केलेला आहे. आणि स्त्री पुरुष समान आहेत.
ते बंद करा, मेन बंद करतो. उद्या सकाळी भरतो थोडीफार टाक.
बर,
मेन बंद करायला गाळ काढा आणि जावा.
हो हो हो
हा, थोडाफार काढ, जास्त नका काढू, कारण पाणी निघालेलं ऑलरेडी.
हो हो ठीक आहे,
बघा गाडीमध्ये
ठीक.
मोटर चालू करा इथं.
आता काय चालू करायला लागेल ना मग?
पाणी बघा, एक गाडी आहे ते बघा.
हां हां.